नमस्कार, मी सुनील शिंदे. जागर जनस्थानच्या चौक चर्चा या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपण विविध चौकात जातोय आणि लोकांकडून जाणून घेतोय की त्यांचं मत काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, उमेदवारांना घेऊन त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे. आज आपण नाशिक रोडमध्ये इथे नाशिक पूर्व मतदारसंघाच्या गणेशजी गीते यांच्या रॅलीला भेट दिली. इथे महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, अ, विद्यमान आमदारांकडून नाशिक पूर्वचा विकास नेमका कुठल्या प्रकारे झालेला आहे, काय नेमकी विकास कामं त्यांनी केलेली आहे असं आपल्याला वाटतं.
गेल्या पाच वर्षात आपण अ, नाशिक शहर बघ- बघतो किंवा मुख्यत्वे आमचा जो नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघ आहे, आम्हाला ज्या अपेक्षा होत्या त्या आमदारांनी पाच वर्षात कोणत्याही प्रकारचं ठोस काम केलं नाही. ज्या प्रकारे स्मार्ट सिटी स्मार्ट सिटी अंतर्गत आमदार आम्हाला बऱ्याच कामांचं आ, दाखवलं आमिष, परंतु फक्त अ, प्रत्येक चौकात किंवा प्रत्येक चौकात पण ते सीसीटीव्ही बसले नाही. सुरक्षेच्या कारणात सांगून सीसीटीव्ही बसवणार होते, सीसीटीव्हीची आज जाहिरात करतात, परंतु प्रत्येक चौकात जर तुम्ही गेलं तर आज पण तुम्हाला सीसीटीव्ही दिसणार नाही. आणि जे दिसत आहे ते सीसीटीव्ही चालू अवस्थेत नाहीच आहे, ते पण बंद अवस्थेत असतात. आ, फक्त थोडंफार अ, जाहिरात करून आणि चमकोगिरी करून त्यांनी आतापर्यंत कामाचं हे केलं, पण समाधानकारक असं काम झालेलं नाही.
बरोबर. एकंदरीत गणेश भाऊ ज्या पद्धतीने प्रचार रॅलीमध्ये फिरता आहे आणि लोकांकडून लोकांकडून पण त्यांना काही सूचना येत असतील की आम्हाला या पद्धतीचा विकास हवा आहे, अशा पद्धतीच्या त्या सूचना येत असतील, त्या सूचना नेमक्या काय आहे?
विद्यमान आमदारांनी ज्या ह्या प्रभाग वीस मध्ये असो किंवा पूर्वचा जो मतदारसंघ आहे त्याचं काम शेवटचे पूर्ण साडेचार वर्षे संपल्यानंतर शेवटचे दोन वर्षे जे त्यांचा कार्यकाल संपणार असतो त्यावेळेस त्यांनी कामांना सुरुवात केलेली. आजही ह्या चौकातून ज्यावेळेस आमच्या भविष्याचे आमदार त्यांची रॅली निघल तर लोकांच्या प्रतिक्रिया शंभर टक्के येणार आहे. ह्या स्लम एरियामध्ये शेवटचे चार दिवस ज्यावेळेस आचारसंहिता लागणार होते, इथले विद्यमान नगरसेवक आमदारांना घेऊन आले, त्या स्लम एरियात गेले होते. त्या स्लम एरियाच्या लोकांनी अक्षरशः त्यांना हुसकून दिलं. त्यांनी पहिले प्रश्न विचारला, तुम्ही पाच वर्ष कुठे गेले होते आणि तुम्हाला आत्ता या स्लम एरियाच्या गटारीचा वास ऐकू वास यायला लागला का, दुर्गंधी यायला लागला का, आमच्या आरोग्याला धोका आहे. हे तुमची शेवटचे चार दिवस राहिल्यानंतर हा शेवटचा चार दिवसाचा हा फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि आमदार आणि इथले माजी नगरसेवक यांची टक्केवारीसाठी जे धावपळ चालू होती, अख्ख्या नाशिककरांनी ती धावपळ बघितलेली आहे. या इथून गेलेले समाज मंदिर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्याच्यासाठी सँक्शन झालेले पैसे सुद्धा यांनी गायब केलेले. आम्ही घेणाऱ्या काळात आमची सत्ता आल्यावर शंभर टक्के ती फाईल पास झालेली फाईल ते काम बंद पडलेलं आहे. आणि इथले जे बुद्ध विहाराचे शेवटचे सहा महिन्यात त्यांनी वीस वीस ते पंचवीस पंचवीस लाखाचं काम पन्नास लाखावर नेऊन सहा महिन्यात गुंडाळलेलं आहे ते काम. ते आमची सत्ता आल्यावर आम्ही शंभर टक्के तो त्यांचा भ्रष्टाचार उघडकीस केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि त्याच भ्रष्टाचाराच्या पैशावर आज प्रभागामध्ये असो किंवा पूर्व विधानसभामध्ये असो, पैशाचा पाऊस पडून मतदारांकडून मत विकत घेण्याची ही ज्यांची रणनीती आहे ते शंभर टक्के आम्ही हाणून पाडू. महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता आज दिवस रात्र एकत्र करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही गणेश भाऊ गीतेंना प्रचंड मतांनी विजयी करणार, यात आमच्या मनात शंका नाही.
बरोबर. काय विजन ठेवलंय गणेश भाऊंनी आपल्या मतदारसंघामध्ये? नेमकं काय विजन असेल, कुठल्या प्रकारचे विकास कामं त्यांनी पूर्ण करणार आहे असं आपल्याला वाटतं?
नक्कीच या या पूर्व मतदारसंघामध्ये जो I T park साठी जी जागा आरक्षित आहे ती जागा ऑलरेडी ह्या मतदारसंघ आडगाव या शिवारामध्ये आहे. या पाच वर्षामध्ये या आमदारांनी I T पार्कसाठी कुठल्याच प्रकारचे प्रयत्न केले नाही आणि मला नक्की खात्री आहे की गणेश भाऊंनी स्टँडिंग चेअरमन म्हणून या शहरामध्ये दोन वर्ष काम केलेलं आहे आणि एक विजनरी चेहरा खऱ्या अर्थाने गणेश भाऊंकडे म्हणून बघितलं जातं. आणि गणेश भाऊ खऱ्या अर्थाने आमदार झाल्यानंतर ह्या मतदारसंघामधले राखीव असलेला I T park असेल, लॉजिस्टिक पार्क असेल, यांचे प्रश्न नक्की सोडवतील, यामध्ये आमच्या मनामध्ये मात्र शंका नाही.
बरोबर. अं, महा महायुती सरकारने ज्या प्रकारच्या घोषणा केल्या, ज्या प्रकारच्या योजना आणल्या अ, लोकांपर्यंत, आणि आता महाविकास आघाडी त्याच्या ब- त्या- त्याला अनुसरून वेगवेगळ्या ब- आज अ, योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा मानस आहे. महायुती सरकारने ज्या योजना आणल्या त्या खरं तर पूर्णत्वास गेल्या का किंवा त्या लाभार्थींपर्यंत पोहोचल्या का, काय वाटतं आपल्याला?
नाही, काय झालं, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, पण लाडकी बहीण योजना आणली त्या त्याच्या याच्यात तुम्ही तेलाचे भाव, डाळीचे भाव खूप वाढवून दिले. म्हणजे इकडनं एक हाताने पैसे द्यायचे आणि एक हाताने त्याच घरातून खिशातून पैसे काढून घ्यायचे. तसंच तुम्ही बघा, अं, शेतकऱ्यांचा विषय बघा, तुम्ही युरियाची गोण आहे ती डबल भाव झाले, सगळ्याच अं, जे कोणते खत औषध असेल डबल भाव झाले. म्हणजे काय झालं, ह्या घरातूनच पैसे काढायचे आणि घरातून लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे, असं चालणार नाही. तुम्ही इकडं रेट इकडं पैसे देता आणि इकडं काढून घेताय, हे तर एक अजिबात बरोबर नाही. त्यानंतर तुम्ही अनेक योजना आहे, तुम्ही बघा त्या योजना कुठेही डिझेलचे भाव कुठं गेले, पेट्रोलचे भाव कुठं गेले, डायरेक्ट डब म्हणजे आंतरराष्ट्रीय बॅरलचे भाव कमी झालेले आणि इकडं तुम्ही अं, डिझेलचे भाव वाढवताय, हा कुठला नियम आहे? म्हणजे घरातून खिशातूनच पैसे काढायचे आणि क- लोकांना अं, दाखवायचं काय मी योजना आणल्या. सब तुम्ही सांग, पावसाळ्यामध्ये इतकं वाईट परिस्थिती इथे अं, ह्या ह्याच रोडला ती अनेक ऍक्सिडेंट झाले इथं, अनेक एक दोन जणांचे मृत्यू पडलेले. कोणत्याही आमदाराचं कुठे रस्त्यावर लक्ष नव्हतं का कुठल्या कॉ- म्हणजे हा तर तसं पाहायला गेलं तर स्मार्ट सिटी अंतर्गत रस्ता व्हायला पाहिजे होता. तुम्ही देवळाली गाव ते नांदूर नाका हा रहदारीचा रस्ता आहे, इथे कॉन्क्रीटीकरण रस्ता व्हायला पाहिजे होता. आमदार फक्त नगरसेवकाचे काही कामं झाले असेल, आमदाराचा कोण असा एक ठोस काम दाखवा, काही एखादा प्रकल्प आणलाय तिथे शे पाचशे हजार मुलांना नोकरी लागली, कुठं काहीच नाही. मोजक्या काहीतरी ठेकेदारांना जवळ धरायचं, त्यांना कामं द्यायची, टक्केवारी घ्यायची, बाकी सर्वसामान्य जनतेकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. आमदारांनी काहीच म्हणजे पाच वर्षात असं एक तरी काम दाखवा. तुम्ही बघा, अं, आमदार राहायला कुठे आहे? पंचवटीत, तिथून एक अं, अर्धा किलोमीटरच्या अंतरावर तुमचं अं, रामकुंड एवढे मोठं आहे, तिथं पण तुम्ही ती स्वच्छता बघा. जर कोणी दशक्रिया विधीला गेलं वगैरे गेलं तर तिथं इतकी घाण असते, का व्यवस्थित कार्यक्रम सुद्धा करता येत नाही. म्हणजे तुम्ही काम काय केलंय? म्हणजे गोदा आपले नदी पण स्वच्छ नाही झालेली, गटरीचा वास येतो. तुम्ही पा-, एकूण पा-, फिल्टरचं पाणी आहे, तुम्ही तिथं बघा दोन किलोमीटरच्या आजूबाजूला इतका दुर्गंधी येते का आपल्याला जा-, जायला आणि यायला पण तिथं त्या रस्त्याला व्यवस्थित वाटत नाही. असं कुठलंच काम नाही झालं का मुलांना नोकऱ्या नाही लागल्या का कुठं काही असं शाश्वत काम जे आमदारांनी केलं पाहिजे बुवा. एखादे दोन पाच हजार मुल-, मुलं या वार्ड या प्रभागातले कामाला लागले पाहिजे, असं कुठलं काम झालेलं आहे?
आपण मागे मागच्या काही काळामध्ये बघितलं की ड्रग्सचा प्रश्न आणि ड्रग्सचं रॅकेट नाशिकमध्ये अ, दुर्दैवानं नाशिकचं नाव समोर आलं आणि फार मोठं प्रकरण ते घडलेलं आहे. आणि ह्या सगळीकडे आपण नेमकं कसं पाहता, यावर नेमकं आळा घालण्यासाठी काय केलं पाहिजे? वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे यावर ठोस पावलं उचलली गेली का विद्यमान आमदारांकडून, आणि महाविकास आघाडी त्याला नेमकं कुठल्या पद्धतीचं अ, प- आपण म्हणूया की त्याला आळा बसण्यासाठी नेमकं काय पावलं उचलणार?
तुम्हाला तुम्ही जो प्रश्न विचारला तो अतिशय गहन आहे. जेल रोड, नाशिक रोड पूर्व विधानसभामध्ये तुम्ही जो ड्रग्सचा विषय घेतला तो व्यक्ती राहणारा उपनगरचा आहे. म्हणजे ह्या पूर्व विधानसभामध्ये इतके ड्रग्सचे अधीन झालेले मुलं आहे का काहींनी आत्महत्या केल्या. आमच्या परिसरातल्या पण काही मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्या आमच्या एकदम कुटुंबातले जवळचे होते, पण आम्हाला ज्यावेळेस कळालं ते आत्महत्या का केली. आणि पहिले काँग्रेस राष्ट्रवादीच्या वेळेस असे नेते होते, आर आर पाटील झाले, ज्यांच्याकडे गृहमंत्री पद होतं. एखादी राज्यामध्ये एखादी घटना घडली तर नैतिकतेच्या जबाबदारीवर विरोधक राजीनामा मागायचे आणि त्यावेळेस राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेसचा कोणताही गृहमंत्री असो नैतिकतेच्या जबाबदारीवर राजीनामा द्यायचा. आता महाराष्ट्राच्या यांच्या हातात सत्ता असताना, महायुतीच्या सत्ता असताना देवेंद्र फडणवीसच्या हातात जर गृहमंत्री पद आहे आणि एवढं मोठं रॅकेट उघडकीस झाल्यावर त्यांनी राजीनामा का दिला नाही, याचा प्रश्न हा आम्हाला महायुतीला विचारायचा आहे, त्यांच्या प्रत्येक आमदाराला विचारायचा आहे. आणि महिलांवर अत्याचार झाल्यावर त्यावेळेस तुम्ही तिथपर्यंत पोहोचले नाही, गुन्हे दाखल करायला चोवीस चोवीस तास लागले, तुम्ही त्यावेळेस नैतिकतेच्या जोरावर का तुम्ही राजीनामा दिला नाही आणि तुम्ही का तुम्ही तुमचं ते पद आहे गृहमंत्री पद का सोडती नाही, त्याच्यात काय आहे, त्याच्यात खजिना लपलेला आहे का लोकांना गुंडांना पोचण्यासाठी त्यांनी अक्षरशः प्रत्येक सेंट्रल जेलमध्ये जाऊन प्रत्येक गुंडांशी मुलाखत घेतली, भेटी घेतल्या, येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला आम्ही बाहेर काढू आणि आम्हाला मदत करा, या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात सहन केला नाही आहे. त्यामुळे आमच्या शरद पवार सर्वे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांनी ठरवलं येणाऱ्या काळात महाराष्ट्र हा सुफलम सुफलम करायचा आहे.
त्याला पर्याय म्हणजे हे अनाजी पंत हटवायचे, तरच आपला महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस ज्या पद्धतीने चालवला त्या पद्धतीने चालू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद.
ड्रग्स रॅकेट हे पुऱ्या देशामध्ये चर्चेत आलं आणि खरं तर त्याचा म्होरक्या हा आपल्या नाशिकमध्ये आणि पूर्व भागातलाच रहिवासी होता. नंतर जेव्हा सगळं समजलं, त्याच्यात विद्यमान जे सत्तेमधले बीजेपीचे आमदार, बीजेपीच्या आमदारांचे नाव आले, काही मंत्र्यांचे नाव आले, काही खासदारांचे नाव आले, पण त्याच्याबद्दल झालं काय? काहीच झालं नाही. सगळं एवढं मोठं रॅकेट झाकलं गेलं. आता तुम्ही बघा, या ह्या भागात संतोष भाऊंनी सांगितलं, या भागातल्या अनेक लोकांनी मुलांनी आत्महत्या केल्या, त्या ड्रग्सच्या नादी लागले, पण सरकार कुठे ठोस पाऊल उचलत नाही, ना मुख्यमंत्री उचलत ना गृहमंत्री उचलत. त्याबद्दल जन म्हणजे जनतेमध्ये लहान मुलांना वाईट वळण लावायचे, पैसे कमवायचे आणि ते जे ड्रग्स रॅकेटवाले त्यांच्याकडून हप्ते गोळा करून आणि गप्प बसायचं, हे जनतेला मान्य नाही.
बरोबर. आपण संविधान पाळणारे लोक आहोत. हं? संविधानाने जे आपल्याला आपल्याला नियम अटी घालून दिलेले आहेत त्या पद्धतीने ते फॉलो करणारे आपण लोक आहोत. आता एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरदचंद्र पवारजींनी निर्माण केला, शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केली. मात्र ज्या वेळेस ज्यांनी निर्माण केलेले पक्ष त्याची त्याचा पक्ष तो तो विभागला जातो, त्याचं चिन्हही त्याच्याकडनं घेतलं जातं, ओढलं जातं. अशा वेळेस आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टाकडून सुद्धा समाधानकारक जर त्याच्यावरती काम होत नसेल तर ह्या सगळ्या गोष्टींकडे नेमकं आपण कसं पाहता?
नाही, खरं तर
खरं तर आता मागच्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा पक्ष जो शिंदेंनी चोरला, त्याच्यानंतर लगेचच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांनी चोरून गेला. पण तुम्ही बघितलं असेल नाशिक शहरामध्ये शिवसेना पण मोठ्या जोमाने कामाला लागली, राष्ट्रवादी पण. ही लोकांनी दाखवली का शिवसेना कोणाची आणि राष्ट्रवादी कोणाची, ही ना कोणाची मिंदेची होती ना दादाची होती. ही लोकांनी दाखवली की याचे सर्वेसर्वा आदरणीय शरद पवार, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच होते. आणि या या याच संकल्पनेतून मागं झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय राजा वाजे यांना भरघोस मतांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडून दिलेला आहे. आणि तुम्ही जो मगाशी प्रश्न सांगितला ड्रग्सचा, ड्रग्सचा हा नाशिक रोड जो भाग आहे हा नाशिक रोड पूर्वचा एक महत्त्वाचा भाग आहे पूर्व विधानसभेचा. आणि नाशिक रोड भागामध्ये इतकी गुन्हेगारी वाढवली या आमदारांनी आणि आमदाराचे सर्व चिल्ले पिल्ले या एम डीच्या धंद्यामध्ये अग्रेसिव्ह होते आणि त्यांनी या नाशिक रोडमध्ये पॅरलर आमदार जे नेमून ठेवले त्यांच्या अंडर हे लोक काम करत होते आणि ते सर्व काही समोर आलेलं असताना सुद्धा याच्यावर कुठल्याही कारवाई नाही. पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे सर्व काही नाशिक रोडमधून हद्दपार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नागरिकांना ग्वाही देतो.
आपण विकास कामांवर बोलूया. एकंदरीत नाशिक रोडचा बस स्टँड असेल, निमाणीचा बस स्टँड असेल किंवा इथले हे वा आपला रस्ते असतील, या सगळ्यांकडे नेमकं कुठल्या पद्धतीने पाहायला पाहिजे, त्याचं नूतनीकरण होणं गरजेचं आहे. आज रस्त्यांची अवस्था, तिथे हजारोच्या संख्येने आज तिथे नागरिक प्रवास करत असतात, नेमकं त्याच्या नूतनीकरणाकडे कसं पाहिलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
खरं तर बस पहिला मुद्दा तुम्हाला सांगतो की शासन म्हणतं की महिलांना पन्नास टक्के तिकिटाचं आरक्षण आहे, पण या ज्या नगरपालिकेमध्ये गाड्या चालतात ज्या सी एन जीच्या, त्या नगरपालिकेच्या हद्दीत आहे आणि त्यांनी तो हँडवर्क करेल नाही शासनाकडे. आणि आता फक्त लालपरी लालपरीमध्ये जास्त प्रवास होतच नाही आणि महिलांना पुरं तिकीट इथं लागतं. तुम्ही जाऊन चौकशी करा, महिला ह्या पुरं तिकीट देऊनच काढतात. आणि हे शासनाला का म्हणजे पेपरला बातमी देतात की महिलांना अर्ध तिकीट आहे, असं काही नाही. इथं सी एन जीच्या बस ह्या पूर्ण पूर्ण तिकीट घेतात, पैसे पूर्ण घेतात आणि शासनाला लोकांना मिसगाईड करतात. दुसरा विषय असा की जे रस्त्यांची अवस्था आहे, पावसाळ्याच्या आधी तुम्ही हा मुंबई आपला पुन्हा हायवे बघा, तुम्ही हा हायवे बघा, सगळे कुठंच रस्ते झालेले नव्हते. पावसाळ्यामध्ये अनेक वेळा त्यांनी डांबरीकरण केले, त्याचे बिल बिलं काढले, पण ते बिल परत त्यानंतर पाऊस उघडल्यावर बिलं काढले. म्हणजे वारंवार वारंवार तुम्ही पावसाच्या आधी म्हणजे पावसाळ्याच्या आधी तुम्ही रस्त्याचं काम केलं पाहिजे, पावसाळ्यामध्ये काम नाही केलं पाहिजे. हे हा पैसा जो वाया जातो हा कोणाचा पैसा आहे? जनतेतल्या खिशातलाच पैसा आहे. जनता टॅक्स भरती, त्यातून तो पैसा येतो आणि त्यातून तुम्ही कामं करतात. मग तुम्ही एवढे करोडोचे कामं करोडोचे डांबर टाकतात आणि डांबर लगेच पावसाळ्यामध्ये ते फुटून जातं, ते योग्य नाही. तर खरं तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये दोन पावसाच्या आधी दोन चार महिने पुरे रस्त्याचे कामं केले पाहिजे. पण हे त्यांना माहिती आहे, काम दाखवायचं, परत तो फुटणार, परत त्याच्यावर परत काम करायचं, टक्केवारीसाठी हे सगळं चालू आहे.
आपण आज इथे जाणून घेतलं, इथे महाविकास आघाडीचे पदाधिकारी होते, त्यांनी आपलं मत याबद्दल दिलेलं आहे की एकंदरीत नाशिक पूर्व मतदारसंघाची परिस्थिती काय, आजच्या राजकारणाची परिस्थिती काय, काय त्यांचं म्हणणं आहे आणि आज मतदारांचं नेमकं काय त्यांच्यापर्यंत येणं आहे, मग त्यांच्यापर्यंत येणारं जे म्हणणं आहे तेही आज त्यांनी सांगितलेलं आहे. आपण अशाच आपल्या चौक चर्चा पुढच्या चौकात चालू ठेवणार आहोत. आपण पाहत राहा जागर जनस्थान. धन्यवाद.